ग्रामगौरव बातमी नव्हे परिणाम हे ब्रीद घेऊन आपल्या पुणे कॉर्पोरेट कार्यालयामार्फत राज्यभर झपाट्याने लोकप्रिय ठरले आहे. प्रतिबिंब महाराष्ट्राचे, ग्रामीण विकासाचे या घोषवाक्याचे आमचे मासिक वर्गणीदार असलेल्या राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत दरमहा पोहोचत आहे. लोकाभिमुख आणि समाजसेवेची परंपरा आम्ही जोपासतो आणि म्हणूनच आम्ही ग्रामगौरव प्रकाशनाच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण महर्षी व प्रज्ञावंतांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांच्या उत्तुंग कार्याला समर्पित ज्ञानमर्मी जीवनगौरव स्मृती सन्मान सोहळा आयोजित केला होता. याद्वारे शिक्षण महर्षींची प्रेरणागाथा समाजापुढे मांडणारा तसेच त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील महनीय व उत्तुंग कार्याचा आढावा घेणाऱ्या ज्ञानमर्मी विशेषांकाचे प्रकाशन या निमित्ताने करण्यात आले. यावेळी राजकीय, प्रशासकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमच्या या उपक्रमाला प्रोत्साहन दिले.
विवेक ठाकरेजींशी संपर्क आणि संबंध माझ्या जवळपास आता 5 वर्ष जुना आहे. ते मी पुणेमध्ये जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना ते माझे म्हणजे वेळोवेळी संपर्कात यायचे आहे. त्या ठिकाणी त्यांच्याशी संपर्क जो होता ते जळगाव आल्यानंतर अजून कायमचा आणि मजबूत झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून दर दिवस ग्रामीण भागच्या विशेषतः जो बातमी आहे ते मला या ठिकाणी कळतो आणि त्याच्या माध्यमातून प्रशासनाने काय सुधारणा करावा, कसं आपण चांगला करू शकतो, या गोष्टीचे एक चांगला फीडबॅक विवेक ठाकरे आणि त्यांची पूर्ण टीमकडून आपल्याला मिळत असतो.
रंग भरू नका, आयुष्यात आनंदाचा रंग भरा, जीवनाचा रंग भरा, अशा पद्धतीचं जीवन ते जगलेले आहेत. Do not add years to your life, add life to your years, असं जे म्हटलं जातं त्याचं हे प्रतीक आहे आणि आम्हाला अत्यंत आनंद होतो. अविवेकाची काजळी फिटे विवेकदीप उजळी, योगियांची दिवाळी निरंतर. तर हा त्यांचा जो नाव आहे, त्यांचं जे नाव आहे विवेक, त्यांच्या स्वभावात विवेक आहे, त्यांच्या व्यवहारात विवेक आहे, त्यांच्या हृदयात विवेक आहे. आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
आता आम्ही गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी श्री गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागाच्या विकासाची पताका उंचावणाऱ्या सरपंच, ग्रामपंचायती, ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी अशा विविध घटकांचा सन्मान करत त्यांच्या कार्याला विशेषांकाच्या स्वरूपात लोकांसमोर मांडणार आहोत. ग्रामगौरव फाउंडेशन व मीडियाच्या वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज ग्राममर्मी सन्मान सोहळ्याचे भव्य दिव्य आयोजन करीत आहोत. अत्यंत समाज उपयोगी आणि सर्वांना प्रेरणा देणारा हा उपक्रम आहे. ग्रामीण भागात नाविन्यपूर्ण काम करणारे सरपंच, ग्रामपंचायती अधिकारी, शाळा, आरोग्य केंद्र, बचत गट, आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस या महत्त्वपूर्ण घटकांशिवाय ग्रामीण विकासासाठी काम करणाऱ्या NGO, farmer producer कंपन्या यांच्या यशोगाथा या विशेषांकात प्रसिद्ध होणार आहेत.
ग्रामवर्मी सन्मानार्थी यांच्या कार्याचा आदर्श इतरांनी घेऊन आपले गाव पुढे न्यावे व एक शृंखला यातून निर्माण व्हावी, हा सुद्धा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. आपल्या आदर्शवत कामाची दखल असलेले लेख, व्यक्तिमत्व परिचय विशेषांकातून प्रसिद्ध करण्याची एक चांगली संधी असल्याने पुण्यभूमी पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी आयोजित केलेल्या या पहिल्या वहिल्या आणि आगळ्या वेगळ्या ग्राममर्मी सन्मान सोहळ्यात व विशेषांकात आपला सहभाग नक्की नोंदवावा ही नम्र विनंती. अधिक माहितीसाठी आमच्या 77588 12022 आणि 76200 93937 या क्रमांकावर संपर्क करा किंवा ask.gramgaurav@gmail.com या ईमेल IDवर मेल करा. आमच्या ग्रामगौरव प्रकाशनाच्या www.egramgaurav.com या अधिकृत संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.